Dhule लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार शोभा बच्छाव यांनी सुद्धा आज nashikमध्ये मतदान केलेलं आहे. त्यांची धुळ्यामध्ये भाजपचे उमेदवार subhashbhamare यांच्याशी लढत होते. आज सकाळी त्यांनी देवपूजा करत मतदान केंद्र गाठलं. तर subhashbhamare यांनी सुद्धा मतदान केलेलं आहे आणि शोभा बच्छाव यांनी सुद्धा आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. धुळ्यामध्ये भामरे विरुद्ध बच्छाव असा सामना आपल्याला बघायला मिळतोय.
आपल्यासोबत भाजपचे उमेदवार subhashbhamare आहेत. अ, ते तिसऱ्यांदा या अ, लोकसभेच्या मैदानात आहेत. आपण त्यांचे संवाद साधू. बाबा, अ, कुठलं आव्हान या निवडणुकीत होती? यापूर्वी देखील आपण दोन निवडणुका लढलात, ही निवडणूक वेगळी कशी होती?
कुठल्याही प्रकारचं आव्हान नव्हतं. मगाशी बोलल्याप्रमाणे ही निवडणूक राष्ट्रहिताची आहे, राष्ट्राचं भवितव्य ठरवणारी आहे आणि भारताला आर्थिक महासत्ता करण्यासाठी मोदी साहेबच पुन्हा प्रधानमंत्री हवेत असं जनतेने ठरवलेलं आहे.
अ, आपण पहिल्याच यादीत आपलं नाव भाजपकडून जाहीर झालं होतं. गेल्या दीड महिन्यापासून आपण dhule लोकसभा मतदारसंघात प्रचार करताय. अ, कुठले मुद्दे महत्त्वाचे वाटले? अ, जनतेकडून कुठले मुद्दे आपल्या समोर आले?
राष्ट्रहिताचे मुद्दे महत्त्वाचे होते आणि लोकांनी त्यालाच प्राधान्य दिलेलं आहे.
अ, बाबा, या ठिकाणी अ, वंचितचा उमेदवार अ, उमेदवाराचा अर्ज बाद झाला, एम आय एमने देखील उमेदवार दिला नाही. काँग्रेस आणि भाजप असा थेट सामना होतोय तुमच्यामध्ये, दुरंगी लढत या ठिकाणी पाहायला मिळाली. अ, त्याचा काय फरक अ, अ, पडेल असं वाटतं तुम्हाला?
हे बघा, इंडीचे सगळे चौतीस घटक पक्ष एकत्र आलेले आहेत मोदी साहेबांना सत्तेवरनं उतरवण्यासाठी, त्याच्याने काहीही फरक पडत नाही.
कॅमेरामन प्रदीप राजपूतसह भूषण चिंचोरे, pudhari news, dhule.